हाय मित्रांनो, सर्वांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उशिरा का होईना, संध्याकाळी संध्याकाळी का होईना, पण आम्हाला कळलेलं आहे की आज होळी आहे, तर त्यामुळं तुम्हाला होळीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कामाच्या राड्यात आम्हाला काही कळत नाही की आज होळी आहे. आणि होळीनिमित्त आम्ही स्वयंपाक करायला लागलो. भजे गरमागरम आणि पुरी भाजी, आलूची भाजी. आणि हे बघा, राजश्री भजे करायला लागली, भजे तयार व्हायला लागलेत. हे बघा, राजश्री भजे काढायला लागली आता. हे बघा, मस्त गरमागरम भजे झालेत. आणि इकडं ही आलूची शाक तयार आहे, पुऱ्या करायच्या बाकी आहेत. आणि आलू शाकीला तरी आलेली आहे, पण ती लपून बसलेली आहे. आणि हे बघा, हे बघा, ह्या कोपऱ्यात तरी लपून बसली आलूच्या भाजीची. हा, ते बघ, दिसली का तरी? ही अशी तरी केली आम्ही एकदम खतरनाक, तिला बाजूला लपून ठेवलेलं आहे. आणि हे बघा, हे भजे केलेत.
मिरच्या.
हा, आणि ह्या 3.5 मिरच्या भजे खाण्यासाठी तळण्यात आलेल्या आहेत. तर तेवढ्या 3.5 मिरच्याचा आम्ही भज्यासंग खाऊन आनंद घेऊ.
ते उंडा मळून फुलाय ते.
असा उंडा मिळण्यात आलेला आहे पुऱ्या करण्यासाठी. तर मग असे भजे करावे लागतात. हे बघा, स्पीड एकदम, बाईची स्पीड पहा, डेंजर स्पीड आहे. आणि बरं झालं आम्हाला उशिरा व्हायना होळी आहे कळाल्यामुळं आम्ही कसं व्हायना भजे पुरी भाजी करून खायला लागलो. नाहीतर मग आम्हाला सकाळी कळलं असतं तर काहीच फायदा नव्हता. असं असतं ते, काय सांगावं तुम्हाला कथा.
उद्या काय आहे?
उद्या आहे धुलीवंदन. तर धुलीवंदनसाठी आता मी जाऊन 4-5 किलो कलर घेऊन येणार आहे. आणि आता इथं कोणी कलर लावायला तर नाही, तर आम्हीच दोघं लावू एकमेकाला कलर, दुसरं तरी काय आहे.